पण ज्या प्रकारची एक थम्पिंग मेजॉरिटी येईल की काय असा एक कल ज्या जनमत कल चाचण्याने दाखवला होता, तसं चित्र आता येताना दिसत नाही. महाराष्ट्रात तर चित्र फार उलटंसुलटं झालेलं दिसतंय. महायुतीला आता आपल्याला दिसतंय की फक्त 18 जागांवरती जो कल आहे त्याच्यानुसार फक्त 18 जागांवरती महायुती आघाडीवरती आहे आणि जी महाविकास आघाडी आहे ती 29 जागांवरती आघाडीवरती आहे असं आपल्याला दिसतंय. तर जर का थोडं सेन्सेक्सबद्दल बोलायचं झालं तर मुंबई शेअर बाजाराचा जो निर्देशांक आहे तो आता या क्षणाला 72,773 अंकांवरती आहे. काल जो शेअर बाजार बंद झाला होता तो 76,468 अंकांवरती बंद झाला होता. म्हणजे आता जवळपास 4.84%, 5% निर्देशांक घसरलाय. सारंगजी, आपण काय सांगाल?
मला असं वाटतं की गेले 2 दिवस निकाल लागण्याच्या आधी मुंबईच्या शेअर मार्केटमध्ये फार उत्साहाचं वातावरण होतं आणि त्याच्यामुळे कालचे जर तुम्ही आकडे बघितले तर काल इंडेक्स खूप वर गेला होता, सेन्सेक्स खूप वर गेला होता आणि ते एका अर्थाने मुंबई शेअर बाजाराचं एक अनैसर्गिक अशा प्रकारची वागणूक होती किंवा तिथली जी वाढ जी झाली होती ती काय नेहमीची नव्हती.
वाढ होती.
आणि याचं कारण असं की सगळ्यांनी जे वातावरण निर्माण केलं होतं की भाजपची जोरदार घोडदौड होणार, मोठा विजय मिळणार, याच्यामुळे शेअर मार्केट खूप जास्त वर गेलं होतं. आणि आज सकाळपासून आपण जे बघतोय त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय होताना राष्ट्रीय पातळीवर जरी दिसला तरी अनेकांच्या अपेक्षांनुसार हा विजय दिसत नाहीये, तो बऱ्यापैकी कमी आहे. म्हणजे मगाशी आपण बघितलं असेल की पंतप्रधानांच्या वाराणसी मतदारसंघात सुद्धा ते काही काळ मागे पडले होते आणि हा जो सगळा एक राष्ट्रीय जे चित्र निर्माण झालंय आता, ते आधीचं जे चित्र होतं त्याच्याशी फारसं सुसंगत नाहीये. भारतीय जनता पक्षाला विजय मिळवताना राष्ट्रीय पातळीवरती चांगला संघर्ष करायला लागतोय.